एकविरेला आम्ही त्या पायथ्याशी पोचलो आहे. रूम वगैरे चेकिंग केला, पण आमच्यासोबत असा किस्सा झाला आहे ना, हा जो अनिलचा कॅमेरा आहे ना, हा वाला जो समोर मी लावला होता, त्याच्यामध्ये व्हिडिओज रेकॉर्ड नाही. तिथे दाखवतो डिस्प्लेला की व्हिडिओ रेकॉर्ड होतात, पण मेमरी कार्डचा काहीतरी स्क्रॅच झाले बहुतेक, ते दाखवत नाही. जे कोकणचे व्हिडिओ आहेत ना आधीचे, ते व्हिडिओ दाखवतात, ते डिलीट केले होते ते, म्हणजे आता रेकॉर्ड केले होते ते दाखवत नाही. आणि माझा जो मी हेल्मेटला लावला होता त्याचा सीन असा झाला आहे की जेव्हा मी सुरुवात केली होती आमच्या गावातल्या मंदिरापासून, ते व्हिडिओज नाही आहेत आणि अर्ध्या रस्त्यापासून ते व्हिडिओ आहेत. तर बघू आता जो ब्लॉग कसा होईल काय समजत नाही ते रूमवरती आल्यावर. तर बघू जेवढा होईल तेवढा करण्याचा प्रयत्न करू, बाकीचा सांभाळून घ्या. चला भेटतो थोड्या वेळात. नमस्कार, सुप्रभात. भटकंती आणि बरंच काही या चॅनलमध्ये बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच महिन्यानंतर तुमचं स्वागत आहे. आज हा सगळा अवतार बघून तुम्हाला समजलं असेल की आपण कुठेतरी चाललो आहे. आपण एका छोट्याशा राईडवर चाललो आहे बऱ्याच दिवसानंतर. सो माझा काहीसा सेटअप असा आहे. हा एक कॅमेरा आहे, हा इथे लावला आहे आणि तो दुसरा आहे तो एक मिनिट, त्या चॅनलचं जे स्टिकर आहे ते इथे लावलं आहे आपण समोर, आणि हा एक कॅमेरा मी इथे लावला आहे, हा अनिलचा घेतला आहे. आणि आपली सर्वात पहिली जुनी गाडी डिओ, याच्यावरती आपण आज राईड करतोय. आणि माझ्यासोबत आहे माझी वाईफ पूनम, पहिल्यांदा माझ्यासोबत राईड करते लग्नाच्या एका वर्षानंतर. चला आपलं आता डायरेक्ट राईडवरतीच.
तर जेवढं लवकर ना आपल्याला रनिंग खेचता येईल तेवढं खेचायचे, किलोमीटर खेचता येईल तेवढं. आणखी जसं जसं दिवस पुढे होत जाईल, तसं तसं वेळ होत जाईल ना, तसं तसं ऊन वाढत जाईल. आणि माझं तर ठीक आहे, मला सवय आहे. पूनमचं नाही एवढं काय ना होणार, कारण की 70 किलोमीटर तर आहे, खेचूयात. हो, पाणी पडलंय, पाणी पडलंय म्हणजे गाडीला थोडंसं धोका का तर स्कूटी आहे. <laughs> तसं टायरला तर ग्रीप बऱ्यापैकी भेटली आहे, तरी पण लवकर पोचलो ना तर आपल्याला एक लोकेशन आहे तिथे जायचं आहे. भांजे केव्ज म्हणून आहेत, त्या बघायच्या आहेत, लेण्या आहेत वाटते. मी इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बघितला होता, कधीच बघितला होता, बोललो जाऊ जाऊ. मी स्वतः आमच्या गावातल्या 4-5 व्यक्तींना ते सजेस्ट केलं होतं, जा तुम्ही जाऊन बघून या म्हणून, जेव्हा ते तिथे लोणावळ्याला गेले होते. आणि मी माझा काय जायचा प्लॅनच होत नव्हता. आज बघूया आपण चाललोय तर लवकर पोचलोच तर जाऊयात, तिथला एक व्हिडिओ टाकू.
आता जवळजवळ 8 वाजायला आलेत, कदाचित 8 पण वाजले असतील. आता नांदगाव क्रॉस केला आहे आपण जस्ट. आता आपण कुठे हवं होतो माहिती आहे का? लोणावळ्याच्या इथे पाहिजे होतो, पण जाऊ दे, होतो टाईम आहे आपल्याकडे, दिवस आज दिवसभरात पोचायचंच आहे. परत संध्याकाळी 4 वाजता पालखी मिरवणूक आहे तिथे लोणावळ्याला मंदिराच्या खाली, एकविरा मंदिराच्या खाली 5 पायरी म्हणून. तर तिथे पण आपण तो एक व्हिडिओ बनवूयात. आता काळुंद्रे <laughs> काळुंद्रेला आलोय. आता आपण चौक रसायनी ह्या मार्गे बोरघाटातून जाणार आहोत. चला, बोरघाट कोणाला नाही आवडत, आपला आवडता बोरघाट. मला सिग्नल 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 सिग्नलवर थांबूया. आता आपण आपल्या आवडत्या रोडवरती आलोय. <laughs> इथे ना ट्रॅफिक एकदम कमी असते, म्हणजे आजूबाजूला गावं आहेत पण ट्रॅफिक नाही आहे. हा आपला आवडता रोड आहे, इथे मजा येते गाडी चालवायला. सुसाट कार्यक्रम, पण हिच्यावर नको. याची ब्रेकिंग सिस्टम ना एकदम भारी आहे, काय बोलायचं आता. इथे ना जेव्हा मी प्रवीण, प्रवीणची वाईफ सोनू, नितेश, नितेशची वाईफ पूनम होती, तेव्हा मी आणि अनिल होतो. आणि अनिलची ना त्यावेळेस शाईन होती, आम्ही शाईनवरती होतो तेव्हा. माझा लास्ट टाईम माझ्याकडे तेव्हा आयफोन होता, मी व्हिडिओ काढत होतो आणि व्हिडिओ काढता काढता ना तो ट्रायपोडमधून कधी पडला काही समजलं नाही. <laughs> जेव्हा पडला ना तेव्हा अनिल बोलतो, अरे तुझा मोबाईल कुठे आहे? तो पण तो साईडच्या मिररमध्ये बघून मला बोलला आणि माझ्या हातातून ट्रायपोडमधून कॅमेरा आपला तो फोन पडला होता तरी मला माहिती नव्हतं की माझ्या ट्रायपोडमधून फोन पडला आहे. आणि तेव्हा मी ट्रायपोडमधून शूट करायचो. ते कसे कसे आम्ही शूट केलं तर आम्हालाच माहीत. पण तो आयफोन लकीली एवढा चांगला निघालेला ना, तो किती वेळा पडायचा, किती वेळा त्या उलटा सुलटा व्हायचा, तरी पण तो तसाच्या तसाच चालायचा परत. <laughs> आणि एक कालानंतर त्याला आम्हीच विकून टाकला. <laughs> आता ना पोटात कावळे ओरडायला लागलेत, कारण की रात्री जेवण आहे ना व्यवस्थित झालं नव्हतं. त्या कार्यक्रम होता त्याच्यामुळे, त्या काकांच्या मुलीचं लग्नाचा कार्यक्रम होता, तिला पाठवणी करेस्तोवर तर भरपूर उशीर झाला होता आणि जेवायची इच्छाच नव्हती राहिली. तसंच कशी बशी बॅग पॅक केली, कपडे तर मी अर्ध्यातून अर्धे घेतले, अर्ध्या ॲक्सेसरीज घरीच विसरून आलोय.
काय ते अर्धे आणल्यात, अर्धे नाही आणल्यात, जे आणल्यात त्या त्यात शूट करू, जे जे काय असेल ते त्याच्यात करू. आता काय करणार, आता विसरून आलोच आहे तेवढे घाई गडबडीत. आम्हाला झोपायलाच रात्री 1:30 ते 2 वाजले आणि सकाळी परत 5 वाजता उठलो. असं झोप पण पुरी नव्हती झाली, पण राईड करायची आहे बोलल्याच्या नंतर जी एनर्जी असते ना ती वेगळीच असते थोडीशी. चला. अरे काय बोलायचं, त्या कॅमेऱ्यात काय समजतच नाही आहे त्या व्हिडिओमध्ये, आणि बॅकग्राऊंड व्हॉइस टाकल्याच्या नंतर मजा येत नाही. से कॅमेरा 1 टू कॅमेरा हाय. हा चला, आता ना कुठेतरी थांबायला लागेल चाय प्यायला, आणखी ना सुस्ती थोडी थोडी येत चालली आता. जसं जसं ऊन येत चाललंय तसे त्याच्या अंगात सुस्ती येते, पण राईड जी करण्याची मजा आहे ना ती कधीच आपली जाणार नाही. जे फील घ्यायचं मजा असते. चलो राईड पे जाना है तो चलना है भैया, चलना है तो चलना है. खंडाळा 27, पुणे 95 आणि चौक 0, खोपोली 17. चौकला पोचलोय आपण. आपल्याला आता पोचायचं आहे खंडाळा मार्गे लोणावळ्याला. बोर घाटातून शिखरोबाच्या मंदिराचं दर्शन घेऊयात. अरे यार, गाडीला कुठेतरी ब्रेक द्यावा लागला आता थोडासा, इंजिन गरम झाला असेल इथं. तर मस्त एखादी चायची टपरी बघून चाय प्यायला थांबायला लागेल. पण इंजिन गरम झालं ना त्रास देईल नंतर ही मला. इंजिन गरम झालं ना की त्रास देईल हिला. आता थोडंसं कुठेतरी शांत व्हायला, रिलॅक्स व्हायला टाइम द्यायला लागेल आणि आपल्याला चायची टपरी शोधावी लागेल. थोडासा नाश्ता करावा लागेल, भूक लागली यार, पोटात कावळ्यांचा सुळसुळाट चालू आहे.
<laughs> माझ्यासोबत एक किस्सा झाला आहे. आज आमची ॲनिव्हर्सरी आहे आणि मी व्हॉट्सअपला स्टेटस नाही टाकला आहे आणि पूनमने मोबाईल चेक केला, बोलते तुम्ही ॲनिव्हर्सरीचे फोटो नाही टाकलेत आज. आणि मी माझा फोन चेक केला ना, त्याच्यात फोटोच नाही आहेत. <laughs> लग्नाचे फोटो तर दुसऱ्या फोनमध्ये आहे, तो फोन राहिला घरी आणि त्याचे चार्ज झाले डेट, बॅटरी डेड झाली आहे त्याची, त्या फोनची. तो फोन मी घरीच टाकतो आणि तो जास्त वापरत नाही आता. तर फोनमध्ये त्या फोटो राहिले आणि मी ही याच्यामध्ये शोधते आता. या आला घोळ झाला. बायको बोलले तर रागावू नको, बसायला बस, म्हणजे झालं. तिला बोललो बघ त्याच्यात आहेत का, असतील तर टाक स्टेटसला. <laughs> फोन तिच्याच हातात दिलाय. <laughs> चला, छोट्याला मेसेज केलेला, त्याला बोललो की फोटो टाक, लग्नाचे ॲनिव्हर्सरी टाकायचं स्टेटसला. तर तो बोलतो की त्याचा फोन पण एक घरी आहे आणि तो चालत गेला आहे पालखीसोबत, त्याच्याकडे दुसरा फोन आहे, त्याचा फोन पण घरीच आहे. बोललो हा आला, आता दुसऱ्या भावाला फोन करावा लागेल, त्याच्याकडे आहेत की नाही काय माहिती. तर त्याच्याकडे असतील तर बरं होईल, नसतील तर असंच एक सेल्फी काढून टाकेन स्टेटसला, हॅपी ॲनिव्हर्सरी. लग्नाचंच पाहिजे असं काय आहे का? तरी ना थांबावं लागेल मग, भरपूर भूक लागायला लागली आता. आता मला ना भूक सहन नाही होत आहे. थांबायचं कुठे, थांबायचं कुठेतरी थांबायला लागेल. अरे वा, इकडे राईट साईडला बघा दिसत असेल तर तुम्हाला. इकडे गाडी चालवायची तुम्हाला दाखवायचं बोललो की थोडंसं मंदिर आहे वाटेल शंकर भगवानांचं. आहे की या कॅमेऱ्यात दिसत असेल. <laughs> कॅमेरा पण अपडेट करायचा आहे. आपण हा टेम्पररी घेतला होता मी आणि अनिलनी. आधी अनिलनी घेतला, मग मी घेतला त्याच्या नादी लागून की चलो तेरे पास है भाई तो मेरे पास भी मेरे को चाहिए, तो मैं क्यों फोन में शूट करू फिर. हाँ, तू कॅमेरे कमी करताय तो मैं क्यों फोन में करू. आणि आमचा सीन असा होता ना, माझ्याकडे तो साधा फोन होता कॅमेऱ्याचा, म्हणजे कॅमेरा होता त्याच्यामध्ये पण एवढा खास नव्हता. तर मी आहे ना अनिल त्याच्यामध्ये शूट करायचा त्याच्या कॅसोनच्या कॅमेऱ्यामध्ये, आणि <laughs> मी त्याच्या फोनमध्ये करायचो सॅमसंगच्या. <laughs> आणि माझा फोन ठेवायचो मॅप बघण्यासाठी कुठे फिरायला गेल्यावर. <laughs> काही दिवसानंतर मला पण हा जो मी कॅमेरा घेतला तो मला अनिलनेच परचेस करून दिला होता. त्याला त्याच्या नंतर मी किती महिन्यानंतर पेमेंट केला असेल.
चला तर आता आपल्याला किती गोष्टी अपडेट करायच्या आहेत माहिती आहे का तुम्हाला? मी सांगतो. पहिली तर आपली ही बाईक म्हणजे आपली जी ही स्कूटर आहे ही चेंज करायची आहे. चेंज नाही करायची, ही तशीच ठेवायची आहे. ही म्हणजे दुसरा व्हर्जन अपडेट करायचं आहे. आणि सेकंड म्हणजे आपलं जे रायडिंग गिअर्स आहेत ते माझे तर मला घ्यायचेच आहेत. मी महिंद्राचे वापरतो किंवा प्रवीण टिंडे म्हणून एक आपला फ्रेंड आहे त्याचे वापरतो. दुसरी गोष्ट म्हणजे पहिली तर बाईक अपडेट करायची आहे, दुसरी आपले रायडिंग गिअर्स किंवा जे काही जॅकेट असेल ते, आपला जो हा रेकॉर्डिंगचा सेटअप आहे तो चेंज करायचा आहे. अजून एक त्याच्यामध्ये असं आहे की आपली इच्छा अजून बोलतात ना की जसं जसं वय वाढतं तशा तशा अपेक्षा वाढतात, तशा तशा आपल्या राईडच्या अजून अपेक्षा वाढल्यात. त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट अपडेट करायची म्हणजे ते ड्रोन. पण ड्रोन घेणं आत्ता तरी पॉसिबल नाही आहे भावांनो, पण इच्छा भरपूर आहे. यज्ञेश जर हा व्हिडिओ बघत असेल ना तर मला ड्रोन गिफ्ट केलं असतं बघ बड्डेला. येत्या 30 तारखेला आपला बड्डे आहे, वाढदिवस. <laughs> बघ जमलं तर देता येतोय का? इंस्टाग्रामवर मेसेज करून तर शिव्या घालू नको म्हणजे झालं <laughs> की ड्रोन मागतोयस. हा मी कधीपासून बोलतोय मला शिकायचं आहे शिकायचं, मला शिकवत नाही आहे उडवायला आणि <laughs> तुला ड्रोन गिफ्ट हवं आहे. <laughs> अशी घेऊ घेऊ हळूहळू सगळ्या गोष्टी आपण अपडेट करूया. एक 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 गोष्ट अपडेट करूया. एक एक सब आपण काय कोणत्या मोठ्या बापाच्या अवलाद नाही आहे की चलो अभी सोचा ही जाके लेने का तो लेने का, ऐसा नाही. हां घेऊ हळूहळू घेऊ, आपण स्वतःच्या हिमतीवर घेऊया. लेट घेऊ पण घेऊ. चायचं दुकान. ए चाय पितं का? चाय पितं का? हा गाडी पण थंडी बोल ना. मॅगी घे ना मग, मॅगी घे.
आता मी ना इथे चाय प्यायला थांबलो होतो एका दुकानात. तर आपल्या गाडीला ना हे एक इथे समोर स्टिकर आहे, हे जे स्टिकर आहे ना ते स्टिकर बघून ना त्या हे जे दादा आहेत ना त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला. तुमचं नाव काय? अनिकेत म्हणून त्यांचं नाव आहे. आणि हे मम्मी आहेत का? हे त्यांच्या मम्मी आहेत. तर कधी लोणावळ्याला जात असतील ना तर ह्यांच्या दुकानाला भेट द्या सकाळी चाय प्यायला. बघा चला, तर असे सबस्क्रायबर आपल्याला भेटत राहिले ना असं अजून आयुष्यात पुढे भरपूर काही करू शकतो आपण. चला, मस्त मुलगा होता. <laughs>
अनिकेत बाबा thank you. Video बघशील की नाही बघशील माहिती नाही, बघितलंस तर कमेंट नक्की कर. मजा येते यार, हा असा ओपन रोड अनिल आज सोबत पाहिजे होता यार, किती मजा आली असती गाडी चालवायला. डॉमिनर विथ NX 200 असं काही चित्र असतं आपल्यासोबत. पण अनफॉर्च्युनेटली अनिल तुझ्यामुळे हे आज नाही झालंय. नेक्स्ट टाइम बघूयात. आता पावसाळ्यातले काही प्लॅन्स आहेत आमचे, <clears throat> success होत आहेत की नाही होत आहेत. स्पीडोमीटर आपला खराब आहे. मी आमच्या मॅक्स 50-55च्या वरच आहे, मला जाणवत आहे. 60-65च्या स्पीडला पण आहेत. एक आपल्याला एव्हरेज स्पीड, आपल्याला जेवढं कंट्रोल होईल त्या स्पीडमध्ये आपण गाडी चालवतोय. बाय the way, आपल्या भटकंती आणि बरंच काही या फॅमिलीचे 500 सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते. सो ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे पण धन्यवाद, जे आपले व्हिडिओ बघतात त्यांचे पण धन्यवाद, मनापासून आभार. मी तुमचा आभारी आहे एक संस्थापक म्हणून, पण मी पण तुमच्यातलाच आहे, एवढं लक्षात असू द्या. तुमचाच छोटा भाऊ आहे असं समजा, ज्यांचा छोटा त्यांचा छोटा, ज्यांचा मोठा त्यांचा मोठा भाऊ, पण तुमचाच आहे. तो आपल्या भावाला असंच सपोर्ट करत राहा. व्हिडिओज असेच येत राहतील. आणि जर तुम्हाला कोणाला आपल्यासोबत राईड करायचे असेल किंवा तुम्ही कुठे राईडला जात असतील तर मला इंस्टाग्रामवर मेसेज करा. दिलीप तले टाका. आपल्या IDचा हँडल नेम आहे दिलीप तले किंवा भटकंती आणि बरंच काही, या दोन्हीपैकी एक टाकले तरी आपली ID भेटून जाईल. तर ह्याच्यावरती तुम्ही मेसेज करा कुठे जर राईड प्लॅन करत असतील तर. की मला ग्रुप राईड करायला आवडते, पण नियम पाळून चालणार असाल तर मी येईन तुमच्यासोबत. तुम्ही माझ्यासोबत असाल तर तुम्ही माझ्यासोबत या, मी तुमच्यासोबत येईन. एक बॉन्ड असतो ना, तो बॉन्ड बनला ना एकदा तर यार मजा येते. जे बोलायला पाहिजे ते बोलत नाही आणि वेगळीच बडबड चालू आहे. शिंगरोबाच्या मंदिराजवळ आलो की आता व्हिडिओ चालू करतो. अशा प्रकारे तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या अशा ठिकाणी, जे की लोणावळ्यातील बोरघाट. हे आत्ताचं चित्र जे आहे ना थोडंसं वेगळं आहे. पावसाळ्यात या तुम्ही, काय मजा असते यार घाटात ते तुम्हाला समजेल. तो आजूबाजूचा परिसर, तो निसर्ग आहे ना, ती भारी असतो. बघू या पावसाळ्यात जमलं तर आपण 2 3 4 5 6 जमतील तेवढे घाट करूयात. समोरून गाडी येते, आपल्या गाडीचा ना पिकअप थोडासा कमी आहे.
म्हणून सांभाळून घाटामध्ये चालवायला लागेल. गाडी तर चालवायचीच आहे, पण आजूबाजूचा निसर्गाचा सुद्धा आपल्याला काही मेमरीज सेव्ह करून ठेवायच्या आहेत. थोडासा पिकअप कमी पडतो वाटतंय घाटाला. <laughs> जरीही हिचा पिकअप कमी पडत असला ना तरी आपल्या मनातला जो पिकअप आहे ना त्याच्यावरती ठाम राहा. मग बघा तुमची गाडी तुम्हाला कशी साथ देते. अरे हा, शिंगरोबाचं मंदिर आलं. थांबायचं का? थांबायचं का इथं? मंदिराची माहिती तुम्हाला मी बॅकग्राऊंडमध्ये सांगतो. सध्या इथे परत हे कॅमेरा खोला लावा ना उशीर होतो. तर आपलं बोरघाटातल्या शिंगरोबाचं देवाचं जे दर्शन आहे ते झालं आहे. आता इथून आपण पुढे जातोय. अरे आम्हाला इथे ना आयशा विला बघायचा होता, पण तो ना जिथून आम्ही टर्न मारला तिथून बघत बघत आलो, पण आम्हाला कुठे सापडला नाही. बघू उद्याला जर जाताना जमलं तर. हॉन्टेड स्टोरी आयशा विला, ट्रॉल्स राहायचं आहे त्याच्यामध्ये त्या काळची एक ती हॉन्टेड स्टोरी आहे. माझा इंग्लिशचा थोडा प्रॉब्लेम आहे, तेवढं सांभाळून घ्या. <laughs> ती स्टोरी आहे तिथे. पूनमला दाखवायचं होतं मला तो विला, इथे मर्डर झाले होते म्हणून हे असं असं विला आहे. आपल्याला माहिती होतं, पण तिला पण नॉलेज द्यायचं होतं, पण ते जाऊ दे, नाही सापडलं. बघा होतं हॅपी बर्थडे टू you. हा माझा छोटा भाऊ आहे जो ब्लॅक टी शर्टमध्ये आहे ना तो.
खरंच का? आमचं मंडळ आभारी आहे तुमच्यासाठी, आमचं चॅनल तुमच्यासाठी आभारी आहे आम्हाला बर्गर गिफ्ट केल्याबद्दल.
गद्दार केले. तो चालत येणार आहे, चालत नाही आला, आज गाडी घेऊन आलाय.
मग आम्हाला सुट्ट्या नव्हत्या ना कामावर. आता वस्ती कुठं आहे? डायरेक्ट तिथं आहे. चला नेतो, चल सोबत. काय स्प्रे घ्यायचा आहे का त्याला विचार आहे ना? मी बघितलं हॉटेलचं नाव. चालेल, चल आलोच पुढे. चला आता बर्गर खाऊ, भूक पण लागलेली, पण एक बर्गर दिला दोघांना आम्हाला.
तर फायनली आपण ज्या डेस्टिनेशनवर आपल्याला पोचायचं होतं तिथे आपण पोचलोय. श्री क्षेत्र एकविरा देवस्थान, वेरेगाव, कार्ला, लोणावळा. आता रूम आपण बघू.